बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. 19 डिसेंबरला देशाच्या राजकारणात मोठी घडामोड घडणार असल्याचा दावा काँग्रेस नेते Prithviraj Chavan यांनी केलेला आहे. इस्रायलच्या गुप्तहेरानं केलेल्या स्टिंग ऑपरेशनमुळे अनेक जण अडचणीत येण्याची शक्यता आहे आणि कदाचित पंतप्रधान बदलून मराठी माणूस पंतप्रधानपदी विराजमान होणार असल्याचं मोठं वक्तव्य Prithviraj Chavan यांनी केलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
19 डिसेंबर नंतर आंतरराष्ट्रीय पातळीवरती मोठी खळबळ उडणार आहे. नक्की काय होणार आहे या संदर्भात काही दिवसांपूर्वी माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांनी एक ट्विट सुद्धा केलं होतं. आपल्यासोबत Prithviraj Chavan. बाबा, तुम्ही काही दिवसांपूर्वी एक ट्विट केलं होतं, मगाशी झालेल्या एका भाषणामध्ये सुद्धा तुम्ही त्याचा पुनरुच्चार केला. नक्की अशी काय खळबळ उडणार आहे आंतरराष्ट्रीय पातळीवरती? नामांकित व्यक्तींची नावं सुद्धा त्यामध्ये समोर येताना दिसतात.
मग ते आता खळबळ तर उडणारच आहे, कारण काय झालं की जेफ्री एप्स्टीन नावाचा जो ग्रस्त होता अमेरिकेमध्ये, तो इस्रायलचा गुप्तहेर होता आणि त्यांनी इस्रायलनी त्याला मोठ्या मोठ्या उच्च पदस्थ लोकांना, मग उद्योगपती असतील, राजकीय लोक असतील, सेलिब्रिटीज असतील, या सगळ्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवायचा प्रयत्न केला आणि म्हणजे त्यांना मुलींच्या ह्याच्या संबंध साधवायचे, त्यांचे फोटो काढायचे आणि ह्याचा सगळा प्रकार केला. हा अमेरिकेत याची फार गंभीर दखल घेतली गेलेली आहे. कारण अमेरिकेत जरी काही दुसरं काही झालं तरी बाल यौन शोषण हा प्रकार फार गंभीर मानला जातो आणि तशा प्रकारचा गुन्हा या एप्स्टीनने केला होता आणि त्यात बऱ्याचशा मोठ्या मोठ्या लोकांची नावं त्यामध्ये आहेत. अमेरिकेने 19 नोव्हेंबरला कायदा केला की एका महिन्याच्या आधी सगळी कागदपत्र प्रकाशित करा आणि तो कायदा अमेरिकन संसदेने केला, स्वतः राष्ट्रपती ट्रम्पनी तो सही करून मान्य केलेला आहे. त्यामुळं 19 नोव्हेंबर नंतर एक महिना म्हणजे 19 डिसेंबरला एक कागद सगळे प्रकाशित होणार आहेत. त्यामध्ये आत्ता कोणाकोणाची नावं झालेली आहेत, पुढे आलेली आहेत, तर अमेरिकेचे पूर्वी राष्ट्रपती बिल क्लिंटन, अमेरिकेचे विद्यमान राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प, इस्रायलचे पंतप्रधान इरुक बहान, नंतर इंग्लंडचे राजपुत्र प्रिन्स अँड्र्यू, या सगळ्यांची नावं आली आहेत, त्यांनी कबूल केलेले आहेत, त्यांचे फोटो सगळे प्रकाशित झाले आहेत, आज काही फोटो आलेले आहेत. तर त्या संदर्भामध्ये जवळजवळ 20 GB data आहे, तो अमेरिकन संसदेने सगळ्याच्या सगळा डेटा प्रकाशित करा आणि ज्या मुलींच्यावर त्यांचा छळ झालेला आहे, त्यांच्यावर अत्याचार केलेला आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे या भावनेतून ते कागदपत्र प्रकाशित होणार आहेत.
काही भारतीय नेत्यांची नावं सुद्धा या संपूर्ण प्रकरणानंतर समोर येण्याची शक्यता आहे. त्यानंतर केंद्र सरकारमध्ये मोठी उलथापालथ देखील होणार असल्याचे तुम्ही बोलला आहात. एक मराठी माणूस पंतप्रधानपदी विराजमान होऊ शकतो असं सुद्धा तुम्ही स्वीकार केलं होतं.
आता असं आहे की सोशल मीडियावर बरंच काही चाललेलं आहे, अमेरिकेच्या सोशल मीडियावर चाललेलं आहे, मोठ्या मोठ्या लोकांची नावं येण्याची शक्यता वर्तवली जाते आणि ती माहिती आहे. सुब्रमण्यम स्वामींनी काही ट्विट केलेलं आहे, आमचं इंडिपेंडंट आम्हाला काही माहिती आहे की काही येण्याची शक्यता आहे आणि ते आले तर भारतीय राजकारणात त्याचा मोठा परिणाम होईल, एवढंच मी बोललेलो आहे.
काही मराठी माणूस सुद्धा पंतप्रधानपदी विराजमान होऊ शकतो असं सुद्धा तुम्ही म्हटलं होतं. नक्की हा मराठी माणूस मुंबईचा असू शकतात की नागपूरचा?
नाही, नाही, आता ते हे पहा, मी एक संदर्भ लक्षात घ्या की ते काँग्रेसचा किंवा महाविकास आघाडीचा किंवा इंडिया आघाडीचा होणार नाही, कारण आमच्याकडे बहुमत नाही आहे. झालं तर RSS कुठल्या तरी BJPच्या माणसालाच करेल. त्यांच्याकडे जे काही पर्याय त्यांच्याकडे आहेत त्याचा संदर्भ लावला तर ते मराठी माणसाची शक्यता आहे बोललो होतो.
नक्कीच आपण पाहिलं तर 19 तारखेनंतर आंतरराष्ट्रीय पातळीवरती मोठी खळबळ उडणार हे मात्र नक्की. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pimpri Chinchwad.
दरम्यान Prithviraj चव्हाणांच्या या विधानानंतर महायुतीच्या नेत्यांनी Prithviraj चव्हाणांवर टीका केली आहे. पाहूयात.
एवढ्या वरिष्ठ नेत्याने, माजी मुख्यमंत्र्याने इतकं बालिश विधान करावं, ज्यांचं स्वतः कराडमध्ये राजकीय बूड स्थिर नाही, ज्यांना कराडमधल्या जनतेला आणि जनतेतला कोणी विचारत नाही, त्यांनी देशाच्या राजकारणावर आणि पंतप्रधानावर बोलावं, हा मला वाटतं डिसेंबर महिना आहे, या वर्षाचा बिगेस्ट जोक म्हणजे Prithviraj Chavan.
बघा, Prithviraj Chavan दर 3 महिन्यांनी ना त्यांचा वेळ जात नसल्यामुळे ते काय स्वतः जे स्वप्न बघतात ना ती बाहेर लगेच बोलून दाखवतात. ते त्यांचा दाखवायचा प्रयत्न काय, Prithviraj Chavan पण राजकारणात आहेत, त्याच्या पलीकडे त्यांचं योगदान काय राजकारणामध्ये काही नाही, संपलं. Prithviraj Chavan साहेब काय म्हणतात, आता सध्या राजकारणामध्ये कोणी दखल घेत नाही, पण मी पण राजकारणामध्ये आहे, हे दाखवण्याचा जो त्यांचा प्रयोग असतो दर 3 महिन्यांनी, त्याच्यातला हा एक प्रयोग आहे.
म्हणजे चर्चेत राहण्यासाठी विधान आहे.
100% हो, नाही तर काय त्यांना काय कोणी सांगितलंय का? कोणी सांगितलंय तर सोर्स सांगावा ना त्यांनी, कुठून बातमी मिळाली त्यांना.